विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे चौदा जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायचे आहेत. एकूण दहा प्रश्न बघणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला देखील लाईक करू शकता. सर्वात पहिला प्रश्न आहे, बिर्लेस्टिक दोन हजार चोवीस संयुक्त लष्करी सराव अलीकडे कोठे सुरू झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कझाकस्तानमध्ये हा युद्ध सराव विद्यार्थी मित्रांनो सुरू झाला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक दोन, नुकतेच फलोत्पादन श्रेणीतील सर्वोत्कृष्ट राज्याचा कृषी नेतृत्व पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? तर या ठिकाणी फोकस करा, या ठिकाणी फलोत्पादन या श्रेणीतील सर्वोत्कृष्ट राज्याचा कृषी नेतृत्व पुरस्कार हा विद्यार्थी मित्रांनो नागालँड या राज्याला मिळाला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाला आहे. हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे जाऊयात क्वेश्चन क्रमांक तीन, प्लास्टिक रिसायकलिंग आणि टिकाऊपणा या विषयावर जागतिक परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दिल्ली या ठिकाणी. आणि लक्षात घ्या, रिन्युएबल एनर्जी झालं किंवा पर्यावरण झालं या टॉपिकवर हमखास प्रश्न येतात, त्यामुळे आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये असे प्रश्न इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक चार, वीरांगना दुर् दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मध्य प्रदेश राज्य. मध्य प्रदेशची कॅपिटल आहे भोपाळ, तामिळनाडू चेन्नई, महाराष्ट्राचे आहे मुंबई. तुमच्यासाठी होमवर्क आहे, राजस्थानची कॅपिटल विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प का इन्क्लूड केलं तर सध्या ते चर्चेत आहे. अलीकडेच मध्य प्रदेश सरकारने वाघांची कथित शिकार आणि नव्याने स्थापन झालेल्या वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्पातील अनियमिततेची चौकशी सुरू केली आहे. मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड आणि लाकडाची वाहतूक हे सुद्धा एक कारण आहे. त्यामुळे हे जे व्याघ्र प्रकल्प आहे ते सध्या चर्चेत आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक पाच, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत किती अश्वशक्ती, अश्वशक्ती म्हणजे हॉर्स पॉवर क्षमतेच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठ पुरवण्याची घोषणा करण्यात आली? तर साडेसात एच पीपर्यंत जर तुमचे पंप असेल तर त्यांना मोफत वीज पुरवण्याची या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. लक्षात घ्या, त्याचा लाभ राज्यातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना होईल. तर शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेत साडेआठ लाख सौर कृषी पंप देण्याचे राज्य सरकारने जाहीर केले आहेत. तसेच एक हॉर्स पॉवर इक्वल टू सातशे साठ वॅट हे लक्षात ठेवा.
त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक सहा, कोणत्या राज्यातील अभ्रक खाणींना बालमजुरीमुक्त घोषित करण्यात आलं? म्हणजे या ठिकाणी बालमजूर काम करत नाही. तर याचं राईट आन्सर आहे झारखंड, कॅपिटल रांची. छत्तीसगडचे आहे रायपूर, मध्य प्रदेशचे आहे भोपाळ, आंध्र प्रदेशचे आहे अमरावती, नव्याने तयार होणारे राजधानी. तर लक्षात घ्या, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाने झारखंडच्या अभ्रक खाणींना बालमजुरीमुक्त म्हणून घोषित केले. देशातील अभ्रक खाणकामातील बालमजुरीची पुरवठा साखळी संपवण्याचा हा पहिला यशस्वी प्रयत्न आहे. भारतातील सर्वात मोठे अभ्रक उत्पादन राज्य आहे आंध्र प्रदेश आणि जगातील सर्वात मोठा अभ्रक उत्पादक देश आहे चीन. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक सात, सोळाव्या वित्त आयोगाद्वारे स्थापन करण्यात आलेल्या पाच सदस्यीय सल्लागार परिषदेत खालीलपैकी कोणाचा समावेश आहे? तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, म्हणजेच डॉक्टर डी के श्रीवास्तव, नीलकंठ मिश्रा, प्रांजुल भंडारी हे सर्व सोळाव्या वित्त आयोगाद्वारे स्थापन करण्यात आलेल्या पाच सदस्यीय सल्लागार परिषदेत समावेश आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक आठ, दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून तीन वर्षांच्या कालावधीसाठी इंडियन एनर्जी एक्सचेंजचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे सत्यनारायण गोयल यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा. तुमच्या एका लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवनवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या संस्थेने medical devices information system launch केले? तर याचे योग्य उत्तर आहे जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने medical devices information system launch केले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, जागतिक लोकसंख्या दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर ही थीम आहे कोणालाही मागे न सोडणे, प्रत्येकाला मोजा, ही या वर्षीची थीम आहे. जागतिक लोकसंख्या दिन एकोणीसशे नव्वदपासून दरवर्षी अकरा जुलै रोजी साजरा केला जातो. लोकसंख्या वाढ, पर्यावरणीय प्रभाव आणि विकास समस्यांवर लक्ष या दिवशी केंद्रित केले जाते. तर या पद्धतीने एकूण दहा प्रश्न आपण बघितले आहेत. आपणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे तीन हजार प्रश्न पाहिजे असेल तर आपण नाईंटी नाईन रुपीजमध्ये घेऊ शकता. तसेच जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दोन हजार प्रश्न पाहिजे असेल तर ते एकोणपन्नास रुपयामध्ये घेऊ शकता. त्यासोबत इतरच्या ज्या पुढे आहेत पुरस्कार, खेलो इंडिया अर्थसंकल्प, सणोत्सव, भारतीय नृत्य प्रकार, भारतरत्न पुरस्कार, महत्त्वाचे निर्देशांक, पुस्तक व खेळाडू, खेळ व खेळाडू, युद्ध सराव हे देखील प्रश्न तुम्हाला यासोबत फ्रीमध्ये दिले जातील. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता.